नमस्कार, आपण उद्या 4 सप्टेंबरसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,650 ते 24,675 हा एक सपोर्टचा झोन बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या 24,675च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 24,650च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. ऑप्शन चेनप्रमाणे निफ्टीमध्ये 24,800 चा एक रेजिस्टन्स आहे, 24,800ला रेजिस्टन्स आहे आणि 24,500ला सपोर्ट आहे. त्यामुळे मार्केट उद्या जरी वरती गेलं तरी 24,800पर्यंत जाऊ शकतं आणि 24,800 क्रॉस झाल्यानंतर मार्केट अजून अपसाईड जाऊ शकतं. त्यामुळे 24,800 हा रेजिस्टन्स आहे आणि 24,500चा सपोर्ट आहे निफ्टीसाठी. बँक निफ्टीमध्ये लेवल आहे 53,950चा एक सपोर्ट आहे आणि मार्केट 53,950च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 53,950च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 80,430चा एक सपोर्ट आहे आणि 80,430च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे, 80,430च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. आपली येणारी बॅच 11 सप्टेंबरपासून चालू होते आणि या दोन्हीमध्ये 10 ते 11 आणि सायंकाळी 7:30 ते 8:30 असं टायमिंग आहे आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन सुविधा आहे. हे सर्व नॉलेज तुम्हाला आपल्या बॅचमध्ये घेता येतं. जर अधिक माहिती पाहिजे असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करू शकता. धन्यवाद.